सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या मनातल्या इच्छा बऱ्याच वेळेला पूर्ण होत नाही किंवा आपण जे काही विचार करतो ते ज्या काही इच्छा निर्माण करतो मनात त्या कधी कधी पूर्ण झाल्या जात नाही. कधी कधी म्हणजे काय, तर अगदी बऱ्याच वेळेला ज्या पण आपल्या कुठल्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्णच होत नाही. आता इच्छा पूर्ण होत नाही म्हणून माणूस काय करतो, कंटाळतो. कधी कधी स्वामींची सेवा सुद्धा बरेच लोक करायची सोडून देतात, तर कधी लोक अगदी मनस्ताप करत बसतात. आता असं का होते, तर आपल्याला असं का होते, कधी कधी आपले कर्म आणि कष्ट सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कमी पडत असतात. तर आज बघा, आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे, दोन उपाय असे सांगणार आहे ज्याने तुमच्या मनातल्या इच्छा बऱ्याच दिवसापासून अपूर्ण आहेत किंवा पूर्ण झाल्या जात नाही, तर ह्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. ह्या इच्छा कशा पूर्ण होणार आहेत किंवा तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे, दोन्ही उपाय आहे, दोन्ही उपाया मधून तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. काय झालंय की आजूबाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला येऊ शकतो. मला सुद्धा खूप डिस्टर्ब होतं, पण इलाज नाही, तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि बऱ्याच लोकांच्या काही इच्छा असतील, अगदी फास्ट फटाफट इच्छा पूर्ण करायच्या असतील तर मी जे दोन उपाय सांगते त्यातनं एक तरी उपाय नक्कीच करून बघा. आता जो उपाय आहे तो उपाय कसा करायचा, पहिला उपाय सांगते का. तुमची कुठलीही मनातली इच्छा पूर्ण करायची असेल तर हा उपाय तुम्हाला कमीत कमी 7 दिवस करायचा आहे. जास्तीत जास्त कितीही दिवस करू शकता. तुम्हाला माहिती आहे आपण हिंदू धर्मातले आहोत आणि हिंदू धर्मात जे काही ग्रंथ आहेत, जे काही मंत्र आहेत ते इतके ताकदवान आहेत की त्या मंत्रांचा, त्या ग्रंथांचा जर आपण वापर केला, आपल्या जीवनात चांगले उतरवले तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. त्यामुळे मंत्रांवर आणि ग्रंथांवर जर का तुमचा विश्वास असेल किंवा तुम्ही एकनिष्ठेने काम करणार असाल तर ह्या मंत्र आणि ग्रंथांचा नक्कीच वापर करा. काय करायचं सांगताय का, कुठल्याही दिवशीपासून हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या देवघराच्या समोर बसायचं, अगदी आंघोळ केल्यावर सकाळी बसलात तरीही चालेल किंवा दुपारी तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला सकाळचा वेळ गडबडीचा असेल, दुपारी वेळ असेल निवांत, तर त्या वेळेला बसलात तरीही चालेल. काय करायचं, आपला उजवा हात घ्यायचा, उजव्या हातात थोडीशी साखर घ्यायची, ती साखर जी आपण चहात वापरतो, साखर थोडीशी घ्यायची आणि देवघराच्या समोर बसायचं, उजव्या हातात साखर घेऊन आपल्या देवांना जी काही इच्छा आहे तुमची, बऱ्याच दिवसापासून तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत, त्याच्यातली एक इच्छा तुम्ही म्हणून दाखवायची. अगदी 2 मिनिटे तरी व्यवस्थित प्रार्थना करा देवाला आणि 2 मिनिटे हातात साखर घेऊन अगदी तुम्ही ही साखर हातात घेऊन प्रार्थना करा, तुमची इच्छा म्हणा. त्यानंतर अगदी व्यवस्थित इच्छा म्हणून झाली का ओम इच्छापूर्तये नमः, ओम इच्छापूर्तये नमः या मंत्राचा जप तुम्हाला 11 किंवा 21 वेळेला करायचा आहे. आता हा पूर्ण मंत्र तुम्ही 21 वेळेला किंवा 11 वेळेला म्हणून झालात की त्यानंतर तुम्हाला जी हातातली साखर आहे ती साखर एखाद्या झाडाखाली मुंग्या असतील त्या मुंग्यांना नेऊन टाकून द्यायची. हा उपाय तुम्हाला सतत 7 दिवस करायचा आहे. 7 दिवसाच्या आतच जी पण तुमची काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करायचा तुम्ही प्रयत्न करा आणि बघा ही इच्छा तुमची नक्कीच पूर्ण झालेली असेल. आता दुसरा कुठला उपाय आहे? हा उपाय रात्री झोपताना करायचा आहे. आपण ज्या वेळेला झोपणार म्हणजे आपण सगळं काही काम आटपले, आता आपण 5 मिनिटात बेडवर जाऊन झोपणार, त्या आधी एक काचेचा किंवा स्टीलचा तांब्याचा कुठलाही ग्लास असेल तो ग्लास घ्या, त्यात तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं, अगदी प्यायचं भरलं तरीही चालेल. आणि त्यात थोडीशी लाल चंदनाची पावडर अशी टाकायची, अगदी चिमूटभर टाकायची. त्यानंतर त्या ग्लासाकडे पाहून तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची काय इच्छा आहे जी मनातली खूप वर्षांपासून दडलेली इच्छा आहे, अगदी लवकरात लवकर पूर्ण हो असं वाटत असेल तर 5 मिनिटे त्या ग्लासाकडे पाहून तुमची इच्छा बोलायची. त्यानंतर 5 मिनिटे त्या इच्छेचं चित्र रंगवायचं. चित्र रंगवून झालं की तुम्ही जिथे झोपता तिथे अगदी बाजूलाच ठेवायचं ते ग्लास. रात्रभर हे ग्लास तिथेच ठेवायचं. सकाळीच उठून आंघोळ वगैरे करायची, तुमची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची. हे पाण्याने भरलेलं ग्लास एखाद्या जुन्या झाडाखाली नेऊन हे पाणी त्या झाडाला अर्पण करायचं. त्या झाडाला स्पर्श करायचा दोन्ही हाताने. त्यानंतर इच्छा बोलायची, जी तुमची इच्छा काय आहे ती इच्छा त्या झाडाला बोलून दाखवायची. तर नंतर घरी यायचं आणि हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही पुढच्या कामाला लागू शकता. दोन्ही उपाय जरी तुम्हाला छोटे वाटले तरी पण हे उपाय एकदम प्रभावी आहेत. तुमच्या ज्या पण कुठल्या इच्छा मनात दडलेल्या आहेत त्या इच्छा पूर्ण करण्याचं काम हे दोन्ही उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल की तुमच्या इच्छा कशा पूर्ण करायच्या. आता तुमची कुठलीही कशीही इच्छा असू दे, परंतु कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.